आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्थान. हिंदुस्थान.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा.
चांगल्या मोक्यावर ही अशा शाखा आपली नवीन उद्घाटन केलं आहे. या शाखा क्रमांक अठराचे सर्व पदाधिकारी त्यांना शुभेच्छा देतो. आणि या शाखेचा आता उद्घाटन केल्यामुळे इथे नगरसेवक हा आपला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा नगरसेवक बहु जास्त मताने येणार आहे. कारण की ज्याप्रमाणे मी पांडुरंग देसाई शाखा प्रमुख असल्यापासून त्यांच्या कामाची पद्धत बघतो, आजही ते तळमळीने जे माझ्याशी बोलत होते की आज आपण शाखा दिलेली आहे, पूर्वी ज्याप्रमाणे आम्ही शाखा अठरा याप्रमाणे ज्याप्रमाणे काम करत होतो त्याचप्रमाणे ह्या संघटना बांधण्याचं काम शाखा प्रमुख, महिला शाखा प्रमुख, शाखा समन्वय हे सगळे करणारच आहे आणि यांनी प्रण घेतलेला आहे.
आमचे सगळ्यांचे लाडके उपविभाग पांडुरंग देसाई यांच्या प्रयत्नाने इथे शाखा उभी झालेली आहे. शाखा ही आमच्या शाखेची जी वास्तू आहे ही आम्हाला महिलांना तरी आमच्या घरासारखी आहे. म्हणजे आमचं घर जसं आम्ही सांभाळतो तशी या शाखेची वास्तू आम्ही कित्येक वर्ष सांभाळली. आणि आज जेव्हा नवीन शाखेचं उद्घाटन होतं तेव्हा आम्हाला एक असा आनंद असतो की ही माझी शाखा माझं घर तयार झालंय, माझ्या घराची निर्मिती झाली आणि या शाखेतूनच विजयाची आपण घोषणा करत असतो. या अठरा नंबर शाखेवर नक्कीच शिवसेनेचा झेंडा फडकेल अशी मी इथे ग्वाही देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना शाखा क्रमांक अठरा उद्धव बाळासाहेब ठाकरे उद्या वॉर्ड क्रमांक अठरामध्ये या शाखेचा उद्घाटन सोहळा होत आहे, संपन्न होत आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी प्रभाग क्रमांक अठरामधील असंख्य शिवसैनिक जे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मानतात ते येणार आहेत, त्यांना आम्ही आमंत्रित केलं आहे. काही आमचे नेते मंडळी देखील आमंत्रित या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. तरी देखील मी प्रभाग क्रमांक अठरामधील सर्व माझ्या नागरिकांना व ज्येष्ठ शिवसैनिकांना, ज्येष्ठ मित्रमंडळींना आमंत्रित करतो की आपण उद्या ह्या सोहळ्यामध्ये सामील होऊन ह्या सोहळ्याची शोभा वाढवावी, अशीच मी सर्व प्रभाग प्रभाग क्रमांक अठरामधील नागरिकांना विनंती करतो.
करणार आहात का?
या शाखेमध्ये तसं बघायला गेलं तर अनेक वर्षापासून विविध कार्यक्रम आपण राबवलेले आहेत. मधल्या काळामध्ये ही सर्व गोष्टी खंडित झाल्या होत्या, पण पुन्हा आम्ही या शाखेतून ज्या प्रकारे आम्ही कार्यक्रम राबवले आहेत, मग आमचा वर्धापन दिन असू दे, ज्येष्ठ नागरिकांची सहल असू दे, आरोग्य शिबिर असू दे, तरुण वर्गासाठी क्रीडा महोत्सव असू दे, महिलांचा हळदी कुंकू असू दे, अशा असंख्य कार्यकर्ते. ज्यावेळेला खरोखरच आमचा दहा वर्षाचा अहवाल तुम्ही पाहिलात तर तो अहवाल पाहिल्याच्या नंतर प्रत्येकाच्या लक्षात येईल की ह्या शाखेच्या माध्यमातून शिवसेनेचं अविरत कार्य या प्रभागामध्ये घडलेलं आहे असं बोलायला वावगं ठरणार नाही.